आदाब, जय हिंद. NANDURA EXPRESS NEWS में आप सभी का स्वागत है. देखते रहिए हमारी ताजे खबरें.
नमस्कार, NANDURA EXPRESS NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडीच्या विजयात अल्पसंख्याकांचा मोठा वाटा, शरदचंद्र पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभागाची महाराष्ट्र राज्याची आढावा सभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुंबई येथील पक्ष कार्यालयात माननीय शरदचंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सिराज मेहंदी, प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब, राष्ट्रीय पक्ष प्रवक्ते नसीम सिद्दीकी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अब्दुल रफिक व इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा आढावा मतदारसंघ निहाय घेण्यात आला. यावेळी संपूर्ण महाराष्ट्र व देशभरातील पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रतिनिधी हजर होते. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत अमूल्य असे मार्गदर्शन केले. अल्पसंख्याक विभागाच्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना शरद पवार साहेबांनी सांगितले की लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम समाजाने रांगा लावून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून विजयी केले. येत्या काळात मुस्लिम समाजाला न्याय देण्यासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन पवार साहेबांनी केले. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या नांदुरा एक्सप्रेस या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. नांदुरा एक्सप्रेस न्यूजसाठी राजीव शेख यांची रिपोर्ट, नांदुरा.